नमस्कार, मी Sandip Besarkar, Wani news twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. गुढीपाडवा मराठी नववर्षाचा पहिला दिवस. या दिवसापासून मराठी नववर्षाला सुरुवात होते. मराठी नववर्षाचे स्वागत मराठमोळी आणि धार्मिक पद्धतीने केले जाते. याच पहिल्या चैत्र महिन्यात रामाचा नवरात्र आणि देवीचा नवरात्र उत्सव साजरा होतो. यामध्ये गौराईचे पूजन करून सुहासिनी महिलांना हळदी कुंकू लावून ओटी दिली जाते. असाच गौराईचा कार्यक्रम वणी शहरातील अशोक मुने यांचे निवासस्थानी पार पडला. बघूया गौराई पूजन.
चैत्र महिना म्हणजे आपलं मराठी वर्ष सुरू होऊन जाते गुढीपाडव्यापासून. त्या दिवशीपासून रामाचं नवरात्र सुरू होते, तसंच देवीचं पण नवरात्र बसवतात. म्हणून या गौरीची पूजा करतात. जसं देवीचं नव नवरात्र नऊ दिवस बसते, त्या दिवसापासून गौरीचं पण नऊ दिवस नवरात्र असते. त्याच्यामुळे माझ्या इथे हा मराठी सण साजरा केला जातो. म रामनवमी रामनवमी साजरा केल्यानंतर चैत्र पौर्णिमेपर्यंत, हनुमान जयंतीपर्यंत हा उत्सव कधी पण साजरा केला जातो. रामनवमी ज्या दिवशी रामाचं नवरात्र बसते त्या दिवसापासून या चैत्र गौरीला सुरुवात होते. या दिवशी सगळ्या सौघ सौभाग्यवतींना हळदी कुंकवाचं आमंत्रण देऊन कैरीचं पन्हं आणि कैरीची चटणी याचं महत्त्व असते. त्याच्यामुळे त्या सगळ्या सौभाग्यवती वतींना ह्या म्हणजे एक दान म्हणूनच दिलं जाते.